जातीय तेढ कमी करण्यासाठी प्रयत्न करणार, बाबुराव पोटभरे यांची पत्रकार परिषदेमध्ये माहिती. केज या ठिकाणी कार्यालयामध्ये घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये बाबुराव पोटभरे आज शनिवार दिनांक 10 ऑगस्ट रोजी दुपारी 1 वाजता बोलत होते. ते म्हणाले की केज येथून मतदारसंघातून मी निवडणूक लढवणार आहे व होणारी जी जिल्ह्यातील जातीय तेढ ती कमी करणार आहे आणि मानवता नांदवावी यासाठी पुढाकार घेणार आहे, अशी माहिती बहुजन विकास मोर्चाचे अध्यक्ष बाबुराव पोटभरे यांनी घेतलेल्या पत्रकार परिषदेमधून ही माहिती दिली आहे.
क्रांतिसिंह नानासाहेब पाटलापासून ते गोपीनाथ मुंडेपर्यंत हा जिल्हा एक पुरोगामी जिल्हा म्हणून या जिल्ह्याची ओळख होती. कालच्या झालेल्या निवडणुकीमध्ये कोण विजयी झाला आणि कोण हारला हा प्रश्न नाही, परंतु जिल्ह्याला जातीचा रंग चढू लागलेला. तो जातीचा रंग या जिल्ह्यासाठी किंवा या महाराष्ट्रासाठी चांगला नाही, आपल्या सर्वांच्या सामाजिक जीवनासाठी तो सुद्धा चांगला नाही. मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे ही आमची सुरुवातीपासूनची ठाम भूमिका आहे. जसं SC, ST, OBCला आरक्षणाचा अधिकार मिळतो, तसा मराठा समाजाला सुद्धा आरक्षणाचा त्यांचा तो मूलभूत अधिकार आहे आणि तो त्यांना मिळाला पाहिजे. जो गरीब मराठा आहे त्या गरीब मराठ्याला जगण्याचा अधिकार आहे आणि तो तो अधिकार त्यांनी तो मिळवून घेतला पाहिजे आणि शासनाने सुद्धा त्यांना तो अधिकार मिळवून दिला पाहिजे. परंतु या आरक्षणाच्या आड काही ज्या शक्ती आहेत त्या शक्ती समाजामध्ये द्वेष पसरवण्याचं काम करू लागलेल्या आहेत आणि त्याच्यातून जातीय रंग आलेला आहे. तो जातीय रंग आणि जातीय द्वेष बंद करावा हे कळकळीचं आव्हान मी सर्वच पक्षाच्या, सर्वच सामाजिक संघटनेच्या आणि सर्व स्तरामध्ये सामाजिक काम करणाऱ्या, मग पत्रकारापासून ते सामाजिक संस्थापर्यंत सर्वांना आव्हान करतोय की जातीय द्वेष या महाराष्ट्रामध्ये, या बीड जिल्ह्यामध्ये जो मोठ्या प्रमाणात वाढतोय तो आपल्या हितासाठी, पुढच्या पिढ्यांसाठी चांगला नाही.
अशी माहिती पत्रकार परिषदेच्या माध्यमातून बहुजन विकास मोर्चाचे अध्यक्ष बाबुराव पोटभरे यांनी दिली.